नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोचे लफडे नवऱ्याला कळले म्हणून बायकोने प्रियकराच्या हातून संपविले नवऱ्याचे जीवन. ही घटना सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात असणाऱ्या चांदापुरी गावात ऊसतोडीसाठी आलेला दत्ता निर्मळ व त्याची पत्नी विजयमाला निर्मळ हे दोघेजण ऊसतोड कामगार असून ते दोघेही जण एका शेतात काम करत होते. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ते ऊसतोडीचे काम संपवून संध्याकाळच्या सुमारास आपल्या झोपडीकडे जाण्यासाठी निघाले असता दत्ता निर्मळ हे आपल्या बायकोला म्हणाले की तू समोर जा, मी मागून येतो. आणि त्याची बायको त्यांच्या राहण्याच्या झोपडीवर गेली. आपल्या झोपडीवर गेल्यानंतर त्याच्या बायकोने घरातील कामे उरकून जेवण तयार केले व ती आपल्या नवऱ्याची वाट पाहू लागली. पण तिचा नवरा दत्ता निर्मळ हा काही घरी आला नाही. रात्र उलटून गेली तरी तिचा नवरा काही घरी आला नाही. तिला आपल्या नवऱ्याची काळ <clears throat> काळजी वाटू लागली, म्हणून तिने सरळ माळशिरस पोलीस स्टेशन गाठले. तेथे तिने आपले नाव विजयमाला दत्ता निर्मळ, वय वर्षे चाळीस, राहणार निर्मळवाडी, जिल्हा बीड असे सांगत आपला पती कोठे गायब झाला हे काही समजत नसल्याने त्याची मिसिंग तक्रार तिने दाखल केली. मिसिंग व्यक्ती म्हणजे दत्ता निर्मळ हा ऊसतोड कामगार होता. तो मूळचा बीड जिल्ह्यातील असून सध्या माळशिरस तालुक्यातील चांदापूर येथे ऊसतोडीसाठी आला होता. या ठिकाणी त्याने झोपडी बांधली होती आणि त्यामध्येच तो आणि त्याची बायको दोघे जण राहत होते. सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गावच्या पोलीस पाटील यांनी माळशिरस पोलिसांना कळविले की ग्रामपंचायत पाणीपुरवठा विहिरीमध्ये एक पोते पडलेले आहे व ते पाण्यावर तरंगत आहे, अशी माहिती मला ग्रामपंचायत कर्मचारी पाण्याची मोटार सुरू करण्याकरिता गेला असता त्याला ते पोते विहिरीच्या पाण्यावर तरंगत असताना आढळून आले. इतकेच नव्हे तर त्या पोत्यामधून दुर्गंधीही येत असल्याचे त्यांनी शंका केली, अशी माहिती पोलीस स्टेशनला कळविण्यात आली. माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीतून पोते बाहेर काढले तेव्हा त्या पोत्यामधून उग्र वास येत होता. पोलिसांनी ते पोते उघडताच त्या पोत्यामध्ये एका पुरुषाचा मृतदेह आढळून आला. पोत्यात पंधरा ते वीस किलो वजनाचा एक दगडही होता. एकूणच हा खुनाचा प्रकार असल्याचे पोलिसांना समजून येत होते. त्या परिसरात जमलेल्या नागरिकांना मृतदेह कोणाच्या ओळखीचा आहे का असे पोलिसांनी विचारले असता तो मृतदेह तेथील कोणाच्याही ओळखीचा आढळला नाही. चार दिवसापूर्वीच माळशिरस पोलीस ठाण्यात एक मिसिंग व्यक्तीची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यामध्ये दिलेले वर्णन आणि अंगावरील कपडे यांच्याशी मृतदेहाचे वर्णन जुळते का ते पाहिले असता ते वर्णन मिळते जुळते होते. म्हणून पोलिसांनी विजयमाला निर्मळ हिला बोलावून घेतले. मृतदेहाची पाहणी केली असता दत्ता निर्मळ यांच्या पायावर विठ्ठल रुक्मिणीचे चित्र गोंदून घेतलेले होते. मृतकाच्या पायावर हे गोंधन असल्याने हा मृतदेह दत्ता निर्मळ याचा असल्याची त्याची पत्नी विजयमाला यांनी माहि पोलिसांना माहिती दिली. पोलीस स्टेशनमध्ये दत्ता निर्मळ यांचा खून झाल्याची रीतसर फिर्याद दाखल करण्यात आली व खून प्रकार या खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस पथक तयार केले. माळशिरस परिसरात असलेल्या ऊसतोड मजुराकडून दत्ताची माहिती काढण्याच्या सूचना त्या पथकाला देण्यात आला. त्यानुसार पोलिसांनी माहिती काढली असता असे समजून आले की विजयमाला हिचे टोळीतीलच ऊसतोड मजूर बबन शिंदे याच्याबरोबर प्रेम प्रकरण आहे. हे खून प्रकरण यातूनच झाले असल्याचा संशय व्यक्त करत पोलिसांनी विजयमाला निर्मळ आणि बबन शिंदे या दोघांनाही ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी पोलिसांना उडवाउडवीचे उत्तरे दिले, पण पोलिसांसमोर ते फार काळ तग धरू शकले नाही. अखेर त्या दोघांनी दत्ता निर्मळ याचा खून प्लॅन करून केल्याची पोलिसांसमोर त्यांनी कबुली दिली. या खुनामध्ये आणखी एकाची मदत घेतल्याचेही त्याने त्यांनी पोलिसांना सांगितले. त्याचे नाव रोहन लोंढे असल्याचे पोलिसांना सांगितले. पोलिसांनी लगेचच रो रोहन लोंढे यालाही ताब्यात घेतले. पोलिसांनी या तीनही आरोपीकडे कसून चौकशी केली असता बबन शिंदे यांनी सगळी हकीकत पोलिसांसमोर उघड केली. बबन शिंदे, दत्ता निर्मळ आणि त्याची बायको विजयमाला हे एकाच ऊसतोडीमध्ये काम करत असतात. एक वर्षापासून बबन शिंदे आणि विजयमाला यांचे अनैतिक शरीर संबंध सुरू होते. सुरुवातीला आमच्या लफड्याची माहिती दत्ता निर्मळ याला नव्हती, पण दोन महिन्यापूर्वी त्याला आमच्या दोघांच्या लफड्याची कुणकुण लागली असता त्याने त्याची बायको विजयमाला हिला याविषयी जाब विचारून तो तिला मारहाण करीत असे. तुझे हे लफडे इथंच थांबव असे त्याने तिला सांगितले, पण विजयमाला हिने याकडे दुर्लक्ष केले व ती बबन शिंदेला भेटायची व त्याच्याबरोबरच अनैतिक शरीर संबंध प्रस्थापित करायची.
आपली बायको हे ही काही आपले ऐकत नाही म्हटल्यावर दत्ता निर्मळ हा दारू पिऊन आपल्या बायकोला मारहाण करू लागला. हीच बाब विजयमालाने आपला प्रियकर बबन शिंदे याला सांगितली. माझा नवरा हा मला नेहमी मारहाण करतो, तू त्याचा काहीतरी बंदोबस्त कर, त्यानंतर आपण दोघे एकत्र राहू असे तिने बबनला सांगितले होते. विजयमाला हिनेच असे सांगितल्यामुळे बबन शिंदे हा दत्ता निर्मळ याला मारण्यासाठी तयार झाला. घटनेच्या पंधरा दिवसापूर्वी तो विजयमाला आणि त्याचा मित्र रोहन लोंढे याची बैठक झाली आणि दत्ताचा काटा कसा काढायचा याचा प्लॅन त्यांनी तयार केला. बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बबन शिंदे हा शेतात काम करत अस असलेल्या दत्ताजवळ गेला आणि त्याने आपण दारू पिण्यास बाहेर जाऊ असे सांगितले. त्यावर दत्ताही दारू पिण्यास मिळते म्हटल्यावर तयार झाला. बबन शिंदे याने दत्ताला पोटभर दारू पाजली आणि ते दोघे सुळेवाड येथील तलावाजवळ गेले. जाताना बबन शिंदे यांनी एका हार्डवेअर दुकानातून नॉयलॉन दोरी व पोते खरेदी केले होते. तलाजवळ तलावाजवळ गेल्यानंतर दत्ता याला त्याने पुन्हा दारू पाजली. जास्त दारू पिल्याने दत्ता याला काही सुसेनासे झाले. हीच संधी साधून बबन याने दोर दोरीने दत्ता निर्मळ यांचा गळा आवळला व तो मरण पावल्याचे त्याच्या लक्षात आल्यावर त्याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तो मृतदेह एका पोत्यात भरला. पोत विहिरी पोते विहिरीच्या तळाशी जावे म्हणून त्या पोत्यामध्ये वीस किलो वजनाचा दगडही टाकला. दोरीने पोते दोरीने बांधून ते विहिरीत टाकून दिले. पोते पाण्याखाली गेल्याने काम फत्ते झाले म्हणून आम्ही दोघेही घरी गेलो अशी कबुली त्यांनी पोलिसांसमोर दिली. पोलिसांनी दत्ता निर्मळ यांच्या खून खून प्रकरणी त्याची बायको विजयमाला निर्मळ, तिचा प्रियकर बबन शिंदे व साथीदार लोहन रोहन लोंढे या तिघांविरुद्ध पोलिसांनी विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.